नमस्कार मित्रांनो, MPSCच्या परीक्षा रखडल्याने विद्यार्थ्यांमध्ये असंतोष. मुख्यमंत्री दबावात तर निर्णय घेत नाही ना, असा विद्यार्थ्यांचा आरोप थेट आता विद्यार्थ्यांकडून केला जात आहे. स्थगितीला 1.5 महिना उलटूनही कुठलीच हालचाल नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असंतोष खदखदत आहे. विद्यार्थ्यांमध्ये सध्या संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली. लाखो हजारो विद्यार्थी MPSC परीक्षेची तयारी करण्याच्या उद्देशाने पुण्यामध्ये येऊन अभ्यास करतात, परंतु आता MPSC त्या परीक्षा वारंवार पोस्टपॉन करत असल्याने या विद्यार्थ्यांना आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान राज्य लोकसेवा आयोगाकडून 2019मध्ये 200 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती राज्यसेवेसाठी. यामध्ये तब्बल 2,62,000 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला होता, परंतु सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्याने सरकार कोरोनाचे कारण पुढे करून परीक्षा लांबणीवर टाकत आहे. सरकारने 11 ऑक्टोबरला होणारी परीक्षा एका दिवसाआधी स्थगित केली. याला 1.5 महिना उलटूनही आयोगाने अजून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर केलेले नाही. न्यायालयात मराठा आरक्षणाचा असाच पेच जर वर्षभर सुरू राहिला तर आयोग वर्षभर परीक्षा घेणार नाही का, असा प्रश्न थेट आता विद्यार्थ्यांकडून विचारला जात आहे. दरम्यान मराठा विद्यार्थी परिषदेकडून अनुप देशमुख यांचे स्टेटमेंट बाहेर आलेले आहे. विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये अशी आमचीही भूमिका आहे. सरकारने योग्य तो निर्णय घेऊन विद्यार्थ्यांमधील संभ्रम दूर करावा आणि परीक्षा घ्यायला हव्यात. प्रदीप कुमार काय म्हणतात बघा, सचिव आहे ते राज्य लोकसेवा आयोगाचे. परीक्षेच्या पुढील तारखाबाबत अद्यापही निर्णय झाला नाही, मात्र विद्यार्थ्यांनी अभ्यास सुरू ठेवावा. परीक्षेच्या तारखा लवकरच जाहीर केल्या जाईल. निवडणुका घेता मग परीक्षा का घेत नाही, असा थेट सवाल स्टुडंट राईट असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष माननीय उमेश कोर्राम यांनी थेट आता सरकारला विचारलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी कोरोनाचे कारण देत 11 ऑक्टोबरला होणारी परीक्षा स्थगित केली, मात्र नुकत्याच बिहारच्या निवडणुका पार पडल्या. राज्यामध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या सुद्धा निवडणुका आहे. मंदिरे आणि चित्रपटगृहे सुद्धा ओपन केलेली आहे. अशा परिस्थितीत शासन परीक्षा का घेत नाही, असा थेट खुला सवाल स्टुडंट राईट ऑफ असोसिएशनचे अध्यक्ष माननीय उमेश कोर्राम यांनी सरकारला विचारलेला आहे. तर जागा सोडून तरी परीक्षा घ्या. 200 पदांसाठी होणाऱ्या भरतीसाठी 2,62,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये SEBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी 42,000 अर्ज केलेले आहे. शिवाय 200 जागांमधून SEBC प्रवर्गाला 24 जागा मिळतात. मराठा समाजाचे आरक्षण हीच जर परीक्षेआड येणारी बाब असेल तर किमान तेवढ्या जागा सोडून परीक्षा घ्या, अशी मागणी आता विद्यार्थी करीत आहे, विद्यार्थी संघटनाकडून केली जात आहे. दरम्यान MPSCने अजून आपला टाइमटेबल कधी जाहीर करणार याबाबत काहीच घोषणा केलेल्या नाही आणि MPSCचा टाइमटेबल कधी जाहीर होईल याविषयी सध्या तरी स्पष्ट अशी माहिती उपलब्ध नाही. तरी आपण आपला अभ्यास सुरू ठेवावा. MPSCबद्दल काही अपडेट्स आपल्याला मिळाली तर आपण निश्चितच तुमच्यासोबत शेअर करू. Thank you so much for watching this video. Dear friend, please subscribe our channel on YouTube And don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.